राजा परीक्षितेला शाप लागल्यानंतर स्वर्गातील देव अमृत कलश घेऊन आले. शुकाचार्यांना म्हणतात, ओ महाराज, हे स्वर्गातील अमृत आहे, राजा परीक्षितेला पाजा, राजा परीक्षिती अमर होऊन जाईल आणि भागवत अमृत तुम्ही आम्हाला द्या. त्यावेळी शुकाचार्यांच्या मुखातले उद्गार किती गोडी, क्व सुधा क्व कथा लोके कोत्ता चक्व मनीर महान. कुठं स्वर्गातील अमृत आणि कुठं भागवत अमृत, दोघांची बरोबरी होणार नाहीये महाराज. देवादिकांना ज्या गोष्टी दुर्मिळ आहे, सुरानामपि दुर्लभहा, म्हणजे सुरा म्हणजे देव, देवदिकांना ज्या गोष्टी दुर्मिळ आहे त्या गोष्टी जर तुम्हाला आणि मला सहज प्राप्त होत असेल तर माझी विनंती गड्यांनो, एवढा गोड नरदेह तुम्हाला मिळालाय ना, आउट हात का मानव देह भगवान ने तुझको दिया, ए खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया, नाहक जमाना खोया. देवानं संधी दिलेली ना तुम्हाला, मग त्या संधीचं सोनं प्रत्येकाने केलं पाहिजेत का नाही मला? तुम्हाला व्यासपीठ मिळालेलं का नाही? या इथं कीर्तन करण्यासाठी हजारो कीर्तनकार मला म्हणतात, महाराज तुम्ही एक तारीख द्या हो मला, पण ज्याचं पुण्य उदायला येतील चोखोबरायच्या मनात आलं त्यालाच कीर्तन भेटतंय. मग व्यासपीठ तुम्हाला दिलं का नाही? मी कीर्तनाची तारीख तुम्हाला दिली, मग तुम्ही काय बोलायचं काय नाही बोलायचं हे मी ठरवायचं का तुम्ही ठरवायचं? हरिदासजी, तुम्हाला मी कीर्तनासाठी बोलवलंय का आग लावण्यासाठी बोलवलंय? हा एक महत्वाचा मुद्दा आहे. मला कळत नाहीये काय बोलावं, कुठं बोलावं, कसं बोलावं याची अक्कल प्रत्येकाला आली पाहिजेत महाराज. काल निवृत्ती महाराज कदम एक वाक्य बोलून गेले, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ती क्लिप व्हायरल झाली. माझी महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला विनंती आहे, बुलढाणा जिल्ह्यातल्या सुद्धा सर्व जनतेला विनंती आहे, निवृत्ती महाराज कदम काय बोलले याच्याकडे नका पाहू. पंचवीस वर्ष झाले सोपान महाराजांनी मी सोबत आहे, आमच्या दुःख दोघांच्या मुखातून एक तरी वाक्य जातीवादक निघलं का असं सर्वांनी सांगा मला. हे बघा, नशिबानं तुम्हाला कीर्तन आम्ही देऊ शकतो, व्यासपीठ आम्ही देऊ शकतो. <laughs> आता बाप पोरासाठी संपत्ती कमवून ठेवतो, पण पोराने ती संपत्ती वाढवायची का गमवायची कोणाच्या हातात आहे? आणि माझी तरी महाराष्ट्रातल्या वंजारी समाजाला सुद्धा विनंती आहे आणि मराठा समाजाला सुद्धा विनंती आहे, मूर्ख माणसाचा विचार जास्त करत जाऊ नका महाराज. अरे मी पाटील समाजामध्ये जन्माला आलेला माणूस, मी जर चोखोबरायचं मंदिर बांधतोय, या आश्रमाचे जे मालक आहे आमचे पाटणकर बाबा, ते कुंभार समाजाचे आहे नो. मला महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला सांगायचं, अख्खा महाराष्ट्र लाईव्ह पाहतोय, इथं पार्किंगची व्यवस्था करण्यासाठी रस्त्यावर जेवढे काही मंडळी स्वयंसेवक आहे त्यातले बरेचसे सत्तर टक्के आमच्या गावचे मुस्लिम धर्माचे लोक सुद्धा सेवा करतायत महाराज.
बौद्ध धर्माचे लोक सुद्धा इथं वाढण्यासाठी बौद्ध धर्माच्या माता मावल्या मातंग समाजाचे सुद्धा लोक चोखोबरायच्या दर्शनाला येतात. म्हणून महाराष्ट्रातील सर्व जनतेला माझी विनंती आहे, एखाद्या कीर्तनकाराकडून जर चुकीचं वक्तव्य गेलं तर तो त्याच्या बुद्धीचा दोष आहे, त्याच्यात आमच्या संस्थांचा एक टक्काही दोष नाहीये. त्या दिवशी एक महाराज काहीतरी बोलून गेले, लोक मधातच बोलले, आम्ही तुम्हाला आदर म्हणून इथं सेवा देतोय. काय देतोय? सेवा देतोय. आणि सेवा दिल्यानंतर तुम्हाला फक्त कान, तसं आमचा नेमच आहे, आमच्या पाटणकर बाबाला ह्या गोष्टी आवडत नाहीये, पण आता कसं आहे, समाज म्हणून काही गोष्टीचं पालन करावं लागतं. नाही तर ते म्हणतात कीर्तनकारानं कीर्तन केल्यानंतर कोणाचं वर्णन करायचं नाहीये. आपण ज्या गावामध्ये राहतो त्या गावामध्ये आपण अठरा पगड जातीतले अठरा लोक एकत्रित राहतो महाराज. प्रत्येकाशी आपला वाद आहे, संवाद आहे, आपण सर्व गुन्ह्या गोविंदानं राहतो. पण एखाद्या चुकीच्या वक्तव्यामुळं महाराष्ट्रामध्ये जर त्याचे प्रसाद उमटत असेल, मी सकाळी आमच्या निवृत्तीबुवांनाही फोन केला, ते म्हणे महाराज मी काल बोलताना थोडं चुकलो म्हणे, मी या महाराष्ट्रातील सर्व जनतेची जाहीर माफी मागतो, अशी त्यांनी ग्वाही दिली. बरं सोपान महाराज, त्यांचा व्हिडिओ दोन दिवसात येईल. कारण काय आहे, करायला जातो गणपती नव्हतो नंदी, असं नाही झालं पाहिजे महाराज. कारण सप्ताह हा जातीवादासाठी नाही हो महाराज, थोडं तरी कळलं पाहिजे. मागच्या वर्षी अख्खच्या अख्ख सप्त्याचं नियोजन सोपान महाराजाकडे होतं. या आश्रमाचे मालक आमचे पाटणकर बाबा आहे. जातीवादाचा विषय तुमच्या डोक्यातून काढून टाका. आणि एखादा माणूस बोलत असेल त्या वक्तव्याकडे महाराष्ट्रातल्या सर्व जनतेने एवढं सिरियसली सुद्धा घ्यायचं कारण नाहीये. ही जर खरी जर हे अंकुर तयार झाला असेल तर हे जातीवादाचं अंकुर फक्त आणि फक्त महाराष्ट्रातल्या राजकारण्यामुळे झालं. म्हणून महाराष्ट्रातल्या राजकारणी लोकांना सुद्धा माझी विनंती आहे, तुमच्या मूर्खपणामुळं आमच्या संप्रदायातल्या कीर्तनावर, आमच्या मैत्रीवर, आमच्या सर्व गुन्हा, सगळ्या जाती धर्मातले लोक आहे ना महाराज, इथं कोण जातीचा आणि याचा विचार करतोय. म्हणून सर्वांना विनंती आहे, आपण काही गोष्टी बोलत असताना मग अशी मला फोन आले, म्हणे महाराज आम्ही त्यांच्यावर केस करतो. म्हणलं हे बघा असं नाही झालं पाहिजे. चुकलं एखाद्या व्यक्तीकडून, त्यांना माफी मागल्यानंतर आपण मोठ्या मनाने त्याला काय केलं पाहिजे, माफ केलं पाहिजे. आपण संप्रदायाचे लोक आहोत, आपण राजकारणी लोक नाहीये. कुठं त्यांनीही थांबलं पाहिजेत आणि कुठं यांनीही थांबलं पाहिजेत. या वादामुळं लक्ष देऊन ऐका माझं वाक्य, महाराष्ट्रात याच्या पुढं ना दुष्काळाचं संकट आहे रामू काका, ना गरिबीचं संकट आहे, ना नोकऱ्याचं संकट आहे, ना कशाचं संकट आहे. इथून पुढं पन्नास वर्ष या महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त जातीवादाचं संकट आहे. आणि हा जातीवाद माझ्या चोखोबरायांनी, माझ्या ज्ञानोबरायांनी कधी संपवलाय महाराज ऐका. यारे यारे लहान थोर,
याती भलत्या नारी नर, करावा विचार. लगे चिंता कोणाची.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु जोग महाराज. पंढरपूरला जर दर्शनाला तुम्ही गेले ना महाराज, तर पहिलं दर्शन तुम्हाला चोखोबरायच्या पायरीचं घ्यावं लागतं. कोणाचं घ्यावं लागतं? चोखोबरायच्या पायरीचं. दुसरं दर्शन तुम्हाला माझ्या नामदेवरायचं घ्यावं लागतं. आणि पांडुरंगाच्या गाभाऱ्याच्या अगोदर एका माय माऊलीची समाधी आहे, तिचं नाव आहे कान्होपात्रा. बरोबर आहे का नाही? आणि या वारकरी संप्रदायाने वेश्येच्या मुलीला जो वारकरी संप्रदाय खांद्यावर घेऊन चालतो, तो वारकरी संप्रदाय कधीच जातीवाद करू शकत नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. मग एवढा सुंदर नरदेह तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाल्याने या संधीचं सोनं करा बरं. परत परत ह्या गोष्टी नाही मिळणार महाराज. गेलेला पैसा परत तुम्हाला मिळू शकतो ना हो? कष्ट केले पैसा परत कमवू शकता, गेलेली प्रॉपर्टी परत घेऊ शकता, गेलेली संपत्ती परत घेऊ शकता, गेलेली सत्ता परत कमवू शकता, पण जीवनामध्ये एक गोष्ट तुम्हाला कधीच मिळणार नाही, हा नरदेह महाराज. हा नरदेह दुर्लभ जाना, दुर्लभ आहे महाराज. आंधळ्याच्या हातात कावळा सापडावा तसा नरदेह सापडलाय ना.
पावला देह कागटाळी न्याय, पावला देह कागटाळी न्याय, पावला देह कागटाळी न्याय, पावला देह का गटाळी न्याय. न घडे टाळ टाळ घडो आले, न घडे उपाय घडो आले, न घडे उपाय घडो आले, न घडे उपाय घडो आले. आता माझी खंडी देह देहांतरे, आता माझी खंडी देह देहांतरे, आता माझी खंडी देह देहांतरे, आता माझी खंडी देह देहांतरे. आता माझी खंडी देह देहांतरे, आता माझी खंडी देह देहांतरे, अभय दाता रे सोनिया.
अनमोल किमतीचा नरदेह तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय, म्हणून आपण सर्व मंडळी भाग्यवान आहोत, भाग्यवान आहोत. तुका म्हणे होता ठेवा.